निर्भीड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
नांदुरा तालुक्यातील शेंबा येथील मोताळा मार्गावर असलेल्या महाराष्ट्र बँकेचे एटीएम फोडून अज्ञात चोरट्यांनी तेरा लाख बावीस हजार रुपयांची रक्कम लंपास केली. सदर घटना दहा मार्च रोजी पहाटे पाच वाजताच्या सुमारास घडली. सदर घटनेची माहिती मिळताच बोराखेडी येथील पोलीस त्वरित घटनास्थळी दाखल झाले. चोरांच्या टोळीने वापरलेल्या कारचा पोलिसांनी पाठलाग केला, मात्र कारचा वेग जास्त असल्याने चोरटे पसार होण्यात सफल झाले. ते खैरा नांदुराच्या दिशेने पसार झाले. अज्ञात चोरटे एका अलिशान कारमधून आले होते. पहाटेच्या सुमारास अतिशय शांततेने गॅस कटरच्या सहाय्याने हे एटीएम फोडले. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून एटीएमचा इमर्जन्सी अलार्म वाजल्याने गावातील नागरिक जागे झाले होते आणि त्यानंतर या घटनेची माहिती तात्काळ पोलिसांना देण्यात आली. अवघ्या काही मिनिटातच पोलीस घटनास्थळी दाखल झाले, मात्र तोपर्यंत चोरट्यांनी पांढऱ्या रंगाच्या कारमधून पळ ठोकला. या घटनेचा पुढील तपास बोराखेडी पोलीस करत असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध पोलीस घेत आहेत. मागील सहा महिन्यात बोराखेडी पोलीस स्टेशन अंतर्गत मोठ्या प्रमाणात चोऱ्या झाल्या, मात्र अद्याप का एकाही चोरीचा तपास बोराखेडी पोलिसांकडून लागला नाही. त्यामुळे बोराखेडी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. जिल्ह्यातील बहुतांश एटीएमच्या सुरक्षेची कोणतीही व्यवस्था करण्यात आली नाही. सुरक्षेसाठी केवळ सीसीटीव्ही कॅमेरा लावण्यात आले आहे, मात्र चोरटे अनेक उपाययोजना करून त्यांनाही निकामी करतात. त्यामुळे बरेचदा या आरोपींचा शोध घेण्यास विलंब होत असतो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.